एखरुख मध्यम प्रकल्प म्हणजेच हिप्परगा तलाव आता जगाच्या नकाशावर येणार आहे. एकशे चोपन्न वर्ष जुन्या ब्रिटिशकालीन तलावाला आंतरराष्ट्रीय सिंचन आणि निचरा आयोग म्हणजेच I C I D न वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा घोषित केला. अठराशे एकाहत्तर साली Solapur आतील हिप्परगा गावात तत्कालीन ब्रिटिश सरकारनं आदिला नदीवर तलाव बांधला, ज्यामुळे अकरा गावातील बाराशे एकोणतीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आलं. या तलावाची उभारणी आणि जॅकवेलचे मजबूत बांधकाम पाहता त्याला वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी जलसंपदा विभागाच्या वतीनं I C I D कडे केली होती.
आयोगानं जे आहे ते वर्ल्ड
दीड वर्षानंतर या प्रकल्पाला जागतिक वारसा सिंचन संरचना म्हणून वर्ल्ड हेरिटेज दर्जा देण्यात आला आहे.
स्तरात उभा आहे तो म्हणजे Solapur चं सौंदर्य निखळ आणि प्रांजळ करणारा हा ब्रिटिशकालीन हिप्परगा तलाव. याच हिप्परगा तलावाला जे आहे ते आंतरराष्ट्रीय सिंचन आणि निचरा आयोगानं जे आहे ते वर्ल्ड हेरिटेजचा जो आहे तो दर्जा दिलेला आहे. साधारणतः अनेक गावांचा पाण्याचा प्रश्न सोडवणारा हा हिप्परगा तलाव. या हिप्परगा तलावावरती साधारणतः बाराशे एकोणतीस हेक्टर क्षेत्र जे आहे ते सिंचनाखाली आहे. या तलावाची उभारणी आणि जॅकवेल मजबूत बांधकाम पाहता त्याला वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा जो आहे तो देण्यात यावा अशी मागणी जलसंपदा विभागाच्या वतीने जी आहे ती आंतरराष्ट्रीय सिंचन आणि निचरा आयोगाकडे करण्यात आली होती. दीड वर्षानंतर या प्रकल्पाला जागतिक वारसा सिंचन सर संरचना म्हणून वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा जो आहे तो देण्यात आलाय. यामुळे Solapur आतील हिप्परगा तलाव आता जगाच्या नकाशावरती असणार आहे. यापूर्वी जे आहे ते साल दोन हजार वीस साली जे आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चारशे नव्वद वर्ष जुना असा धामापूर तलाव जो आहे तर त्या तलावाला देखील वर्ल्ड हेरिटेजचा जो आहे तो दर्जा देण्यात आला होता. आता महाराष्ट्रात हे असे जागतिक वारसा जपणारे जे आहेत ते तलाव दोन आहेत आणि त्यातच Solapur चा जो आहे तो हा हिप्परगा तलाव आहे. साधारणतः अठराशे एकाहत्तर साली बांधलेला हा तलाव, आदिला नदीच्या प्रवाहात बांधलेला हा तलाव आज सोलापूरकरांची तहान देखील भागवतोय आणि येणाऱ्या काळात पर्यटनाला चालना देखील देतोय की काय असा देखील प्रश्न तयार होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, हिप्परगा तलाव, Solapur.